आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कृषी सहाय्यक व पदोन्नत सेवक कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीत प्रगती पॅनलचे अकराच्या अकरा जागा विजयी. धुळे कृषी सहाय्यक व पदोन्नत सेवक कर्मचारी सहकारी पतसंस्थेची निवडणूक प्रक्रिया शनिवारी पार पडली. ही निवडणूक प्रक्रिया नकाने रोडवरील कृषी सहाय्यक व पदोन्नती सेवक कर्मचारी सहकारी पतसंस्था रेऊनगर येथे घेण्यात आली. या निवडणुकीत परिवर्तन पॅनल आणि प्रगती पॅनलचे उमेदवार निवडणूक रिंगणात होते. एकूण अकरा जागांसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. या निवडणुकीत घवघवीत यश संपादन करून अकराच्या अकरा जागांवर प्रगती पॅनलने विजय मिळविला आहे. यामध्ये प्रगती पॅनलचे उमेदवार जितेंद्र देसले, उमाकांत सावंत, सुशील पाटील, निलेश भदाणे, धनंजय महाले, शिवराज माळी, मनोहर सेंदाणे, तुषार मराठे, सुधीर इशी, सीमा सोनवणे, प्रियंका भांबरे यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. यामुळे कार्यालय परिसरात एकच जल्लोष करण्यात आला. गुलालांचे उधळण करत एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. यावेळी अनेक पदाधिकारी, अधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
कृषी विभागाच्या नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी बंधू यांची सहकारी पतसंस्था कृषी सहाय्यक पदोन्नत व सेवक कर्मचारी सहकारी पतसंस्थेची आज निवडणूक पार पडली. यामध्ये प्रगती पॅनलच्या सर्वच्या सर्व अकरा जागांवर उमेदवार विजयी झालेले आहेत आणि या विजयाचं श्रेय मी दोन्ही जिल्ह्यातील सर्व सभासदांना, अधिकारी, कर्मचारी बंधू यांना देतो. त्याचप्रमाणे यापुढेही विरोधकांचं सहकार्य लाभेल आणि संस्थेची उन्नती करण्यामध्ये त्यांचाही हातभार लागेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.